शुभ्या, उद्या जर शाळा बुडवायचा विचार केलास ना तर याद राख, मी तुझ्याशी बोलणारच नाही. उद्या अभ्यास करून ये.
सोन्या आल्या का आत्ताची गाबडी बघितलीस काय का का आपण ह्यांच्या वयाचं होतो तर आपल्याला काही कळत तरी होतं का यातलं?
असली मस्त काढली पाहिजे ती.
गावला वा.
गावलंस का नाही? गावलंस का नाही? हा?
आ, सोन्या अबे ही वली फोकाटी धर आणि चांगला बडीव त्याला.
हा? लागतंय लागतंय.
होय सोन्या रम्या, अरे कशाला त्या बारक्या पोराच्या मागे लागलाय?
लगा लग्न आधीच मला विधवा करतय.
आणि मला बी.
अरे तुमच्या नादात ती गेलं पळून.
कसलं नियोजन?
बोकडाच.
हा. हाय सपने, कुठं चालल्यास? सपने
खाल्ली का माती? कुठं न्यायच्या लायकीच नाही, गेलं का नाही पळून? लगा ते सोन्या आणि रम्याला येड लागले, सकाळ धरणं त्या शुभ्याच्या मागं पळत आहेत.
कोण शिकलं? डप्पा गावलाच का नाही वय रे बेट्या? आता कुठं पैशील?
अरे शुभम, लाज वाटू दे, घोड्यासारखा घोडा झालास, इंग्रजी वाचता येईना?
तू एक काम कर, चाळण घे आणि चाळणीत पाणी भर आणि जीव दे. का तुला इंग्रजी वाचा येईना झाले.
<laughs>
इंग्लिश वाच ना.